नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या काळात खंडोबाची नवरात्री आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते. हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिक पवित्र मानला जातो. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष मास सुरू झाला असून मार्तंड bhairav षडरात्रोत्सवाचाही प्रारंभ झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्ठी सात डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखले जाते. भगवान शंकरांच्या अवतारांपैकी खंडोबा हे एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो.
चंपाषष्ठीच्या दिवशी कोणते कराल उपाय? मित्रांनो, या दिवशी विशेषतः भगवान शिवशंकर, कार्तिकेय स्वामी आणि मल्हारी मार्तंड अवतार खंडोबा यांची उपासना पूजन केले जाते. या व्हिडिओमध्ये मी आपणास काही उपाय दिले आहेत. आपण नक्की चंपाषष्ठीच्या दिवशी हे उपाय करून शुभ फलिते प्राप्त करू शकता. चला तर मग पाहूयात कोणते आहेत ते उपाय. मित्रांनो, विशेषतः ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश लाभत नाही, अभ्यासात लक्ष नाही, अभ्यास करूनही लक्षात राहत नाही, अशा विद्यार्थ्यांनी पुढील उपाय करावा. अशा विद्यार्थ्यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी कार्तिकेय स्वामींचे पूजन करावे. या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून भगवान कार्तिकेयांचे पूजन करा. पूजनात जल, तूप आणि दही याने अर्घ प्रदान करा. मित्रांनो, विद्यार्थ्यांनी पुढील मंत्राचा जप करावा. ओम तत्पुरुषाय विद्महे महासैन्याय धीमहि तन्नो स्कंदः प्रचोदयात्. ओम ॐ तत्पुरुषाय विद्महे महासैन्याय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्. मित्रांनो, कार्तिकेय स्वामींचा हा गायत्री मंत्र आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा आणि ज्यांना जमेल त्यांनी कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि एक मोरपंख अर्पण करा. मित्रांनो, कार्यात सफलता प्राप्त होण्यासाठी किंवा कार्यसिद्धीसाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शिवशंकराचे दर्शन घेऊन त्याला दूध आणि अकरा बेलपत्र अर्पण करावे. पुढील मंत्र जपावा. ओम मार्तंडाय मल्हारी नमो नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. मित्रांनो, ग्रहपीडेच्या मुक्तीसाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन सहामुखी अर्थात षडमुखी तिळाच्या तेलांचे नऊ दीपक प्रज्वलित करावे. मित्रांनो, मान सन्मान प्राप्तीसाठी चंपाषष्ठीच्या दिवशी आपण कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांना निळे वस्त्र चढवावे. मित्रांनो, चंपाषष्ठीच्या दिवशी मंगळ ग्रहाला मजबूत करण्यासाठी किंवा कुंडलीतील मंगळ दोष दूर होण्यासाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी श्री गणेश व कार्तिकेय स्वामींना एक मूठ मसूर डाळ आणि गूळ अर्पण करावे, जेणेकरून आपल्याला मंगळाचे शुभ फलिते प्राप्त होतील. मित्रांनो, ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे व ज्यांना आपले घर धनधान्यांनी भरावे असे वाटते, घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी आपण पुढील उपाय करा. खंडोबाला प्रसन्न करण्यासाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी एक वाटी सुकं खोबरे घेऊन त्यात भंडारा भरावा किंवा हळद भरावी आणि त्यावर एक बेलपत्र ठेवावे. हे सुके खोबऱ्याची वाटी आपण देवाऱ्यात खंडोबाच्या मूर्तीपुढे ठेवावी किंवा देवाऱ्यात ठेवावे आणि त्यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोट असे म्हणावे, जेणेकरून आपल्याला खंडोबाची कृपादृष्टी लाभेल.
मित्रांनो, ज्यांना शत्रूच्या त्रासांपासून मुक्ती हवी आहे, शत्रू किंवा विरोधकांचा त्रास फार होतो, अशा लोकांनी चंपाषष्ठीच्या दिवशी गरिबांना वांगी आणि बाजरी दान करावे किंवा वांग्याचे भरीत बाजरीची भाकरी दान करावे. मित्रांनो, विजयप्राप्तीसाठी आपण श्री खंडोबाचा गायत्री मंत्र चंपाषष्ठीच्या दिवशी जपावा. हा मंत्र एकशे आठ वेळा जपून आपण सुके खोबरे आणि भंडारा श्री खंडोबाला अर्पण करावा. मंत्र आहे ओम अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. ओम अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. मित्रांनो, ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे व ज्यांना आपले घर धनधान्याने भरावे असे वाटते, घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी आपण पुढील उपाय करा. खंडोबाला प्रसन्न करण्यासाठी आपण चंपाषष्ठीच्या दिवशी एक वाटी सुकं खोबरे घेऊन त्यात भंडारा भरावा किंवा हळद भरावी आणि त्यावर एक बेलपत्र ठेवावे. हे सुके खोबऱ्याची वाटी आपण देवाऱ्यात खंडोबाच्या मूर्तीपुढे ठेवावी किंवा देवाऱ्यात ठेवावे आणि त्यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोट असे म्हणावे, जेणेकरून आपल्याला खंडोबाची कृपादृष्टी लाभेल. मित्रांनो, खास करून दक्षिण भारतात या दिवशी भगवान कार्तिकेय मंदिरात जाऊन दर्शन घेणे अत्यंत शुभ मानले जाते. चंपाषष्ठीचा हा दिवस महाराष्ट्र, दक्षिण भारत, कर्नाटकात प्रामुख्याने साजरा केला जातो. महाराष्ट्रात jejuri khandoba मुख्य स्थान आहे, जे होळ गावाजवळ आहे. मित्रांनो, या दिवशी चुकूनही तेलाचे सेवन करू नका. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.